नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी एक अजिबात कडू न लागणारी कारल्याची टिफिन रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं तर अजिबात कारलं कडू होणार नाही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे जी पांढरी कारली असतात ना, ती वाली मी इथे कारली घेतली आहेत. अशी लांब लांब कट करून घेतली आहेत. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून ही कारल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच सर्व कारल्याला लावून घ्यायचं आहे. आणि अर्धा ते एक तास, जितका जास्त वेळ ठेवाल तितकं जास्त वेळ ठेवल्यानंतर हे कारलं अजिबात कडू लागणार नाही. अर्धा तासानंतर आपण हे कारलं 4 ते 5 वेळा धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला हे शिजवायचं आहे. शिजवताना आपण ह्यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून 70 ते 80% आपल्याला कारलं शिजवायचं आहे. कारलं शिजते तोपर्यंत आपण इथे कारल्याला फोडणी देऊया. तर फोडणी देण्याकरिता इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि काही कढीपत्त्याची पानं आणि भरपूर असा कांदा घालायचा आहे. जितका तुम्ही कारल्यात कांदा घालाल तितकी कारल्याची भाजी अगदी चविष्ट अप्रतिम लागते आणि अजिबात कडू लागत नाही. कांदा शिजतोय त्याचसोबत आपण इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा शिजताना मीठ घातलं तर कांदा लवकर भाजला जातो, म्हणून कांदा शिजतानाच मीठ घालायचं. कांदा छानपैकी गुलाबी रंगाचा झाला की त्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला म्हणजेच घरगुती तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट रंग येण्यासाठी घातलेला आहे. पाव चमचा हिंग, 1 चमचा गूळ आणि 1 चमचा इतकीच चिंच घालायची आहे. गूळ आणि चिंचेच्या कॉम्बिनेशनने अजिबात हे कारलं कडू होत नाही. म्हणजे भरपूर अशा टिप्स मी ह्यामध्ये दिलेल्या आहे जेणेकरून आपलं कारलं कडू होणार नाही. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये शिजलेलं कारलं घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सर्व मसाले कारल्याला लागले पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मंडळी अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. नको असेल तर तुम्ही काही हरकत नाही, अजिबात पाणी नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे मी किती पाणी घालणार आहे, अगदी 2 ते 3 चमचे बस इतकंच पाणी घालायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनटं आपण मंद आचेवर हे कारलं शिजू द्यायचं आहे. 7 ते 8 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं कारलं शिजून तयार झालेलं आहे. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. पण मंडळी रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.